नमस्कार, Pratibhas आर्टमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. हा खूप रिक्वायरमेंट असा असलेला व्हिडिओ होता, रिक्वेस्ट होती बऱ्याच जणांची की मला हा व्हिडिओ तुम्ही करू करून द्या आणि कसा करायचा हे नेमकं लक्षात येत नाही आहे. तर तुमच्या रिक्वेस्टवरनं हा आपण व्हिडिओ केला आहे. हे मोठं कमळ आहे, मोठा लोटस आहे हा एल साईजचा. तर त्याला आपण बाजूने मोती लावून त्याचं पेंडंट तयार केलं. तर ते कसं केलं आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला सुरुवात करूयात. मला ह्याचे असे लाल रंगाचे किंवा गडद मरून रंग आहे हा, त्या रंगाचे कमळ मिळाले, बिग साईज आहेत, एल साईज. वन एम एमचे गोल्डन बीड्स आहेत, चार एम एमचे मोती आहेत आणि त्यासोबतच तीन नंबरचे गोल्डन बीड्स आहेत. हे सगळं आपलं सामान ह्यासाठी लागणार आहे. झिरो पॉईंट थ्रीची रॅपिंग वायर आहे, ही पातळ तार असते सगळ्यात ती, एक कटर आणि एक पकड, एवढंच सामान लागेल. तर चला आपण जास्त वेळ न घेता सुरुवात करूयात. आपल्याला एक लाईन बनवून घ्यायची आहे. तर ही किती मोत्याची लाईन असेल तर साधारण बारा ते तेरा मोती लागतात. तुमच्याकडे जो कमळ आहे त्याच्या भोवती हे चक्र लावून बघायचं, त्याच्या भोवती हे चक्र बसलं पाहिजे, तितके मोती आपल्याला लागतात. चार एम एमचा एक मोती मी फक्त इथं घेतला आहे आणि त्याच्यातनं वन एम एमचा गोल्डन बीड मी आतमध्ये घातला आहे. सिक्वेन्स हाच ठेवायचा आपल्याला. एक बाजू मी दुमडून घेतली तारेची, जेणेकरून पहिला मोती बाहेर पडणार नाही. मोती खाली न्यायचा, गोल्डन बीड वर काढायचा आणि मोत्यातून हे जे टोक आहे तारेचं ते आपल्याला खाली पास करून घ्यायचं आणि घट्ट ओढून घ्यायचं. घट्ट ओढून घेतल्यानंतर तुम्ही बघाल की मोत्याच्या वर डोक्यावर हा गोल्डन मणी व्यवस्थित घट्ट बसतो. अशाच प्रकारे आपण दुसरा मोती लावून घ्यायचा आणि या मोत्यांची आपल्याला माळ तयार करत जायची. ही माळ तयार करताना बरेचदा मध्ये गॅप येतो, तर सुरुवातीला जे स्टार्टिंगला बिगिनर लेवलला हे करतात त्यांची या गॅप येऊ शकतात. त्यासाठी एक ट्रिक मी इथे सांगते. पहिल्या मोत्यासोबत दुसरा मोती आपल्याला चिमटीत पकडायचा जवळ, म्हणजे ही गॅप येत नाही. आता दुसरा मोत्याबरोबर आपल्याला पुढचा तिसरा मोती चिमटीत पकडायचा, म्हणजे या गॅप हळूहळू कमी होत जातात. आणि जरी ही गॅप दिसली तरी पण वरचा गोल्डन मणी आपण वर काढायचा थोडासा आणि तार ओढून घ्यायची. अशा प्रकारे आपण मधल्या गॅप कमी करू शकतो. किंचित आल्या तर हरकत नाही, तर नंतर कमी होतात, पण खूप गॅप येऊ देऊ नका, खूप अंतर त्याच्यात नको आपल्याला. आता आपण पहिल्या मोत्याच्या तारेने शेवटच्या मोत्याला आपण दोनदा गुंडाळून घेतलं, म्हणजे हे फुल जॉईंट होतं.
आता प्रत्येक वेळी आपण दोन मोती घेणार आहोत. दोन मोती गुंडाळायचे वरून, दोन मोत्याच्या मधून वायर वर काढायची आणि तिसरा मोती घ्यायचा. पहिला सोडून द्यायचा, परत दुसरा तिसरा घ्यायचा, दोघांमधून वायर काढायची, मग तिसरा चौथा घ्यायचा, मग चौथा पाचवा घ्यायचा. असं करत करत आपण जिथे आपण सुरुवात केली होती, छोटी तार जिथे आपली, तिथपर्यंत आपण परत यायचं आहे. म्हणजे आपलं हे फूल बांधून कंप्लीट होतं. आता आपलं हे फूल तयार झालेलं आहे. आपण नेहमी जसं सात मोत्यांचं किंवा आठ मोत्यांचं फूल तयार करतो आणि त्याच्यामध्ये क्रिस्टल घालतो, त्याचप्रमाणे आपण इथे कुंदन आतमध्ये घालायचं आहे. या कुंदनच्या मधून आरपार आपल्याला वायर पास करायची, बरोबर मिडल त्याचा साधायचा, आरपार वायर पास करून इथे मध्ये आपल्याला हे फिट करायचं. अशा प्रकारे जिथे ही वायर पुढे येईल तिथल्या एका मोत्याला आपल्याला दोनदा गुंडाळून घ्यायचं, म्हणजे हे फूल आपल्या मोत्याला अटॅच होतं. आता यानंतर तुम्ही जर बघाल की मध्ये मध्ये गॅप्स आहेत, जिथे जिथे फुलांच्या पाकळ्या आतमध्ये जातात तिथे वरच्या बाजूला दोन आणि खालच्या बाजूला दोन अशा गॅप्स आहेत. तर तिथे खालची जी तार आहे ती आरपार दिसते, तिथे आपण थ्री एम एमचा गोल्डन बीड जो आहे तो तारेत घातला आहे. बरोबर त्या फुलाच्या आणि पाकळ्यांच्या गॅपमध्ये आपल्याला तो नेऊन ठेवायचा आहे आणि कुंदनमधून वायर पास करायची. आता ही कुठे पास करायची, तर जिथे आपल्याला दुसरा गोल्डन बीड टाकायचा आहे त्या कॉर्नरला आपल्याला ही कुंदनमधून वायर पास करून घ्यायची. आता आपण दुसरा गोल्डन बीड तिथे टाकणार आहोत. आधी सगळे गोल्डन बीड लावून घ्यायचे, खाली दोन आणि वर दोन. त्याच्यानंतर कमळ खालच्या फुलाला पूर्ण बसवून घ्यायचे. आता ते बसलेलं नाहीये व्यवस्थित, आता ते लूज आहे अजून, पण ते शेवटी आपल्याला बसवायचं आहे. आता आपण दुसऱ्या पाकळीच्या इथे गॅपच्या इथे आलो, तिथून गोल्डन बीड घातला आणि आता ही वायर आपण वरच्या बाजूला पास करून घेणार आहोत, जिथे आपण तिसरा गोल्डन बीड टाकणार आहोत. <clears throat> तर तो आपण तिथपर्यंत वायर काढून घेतली वर, तो झाला की आपण चौथा गोल्डन बीड सेम पद्धतीने घालणार आहोत. आता हे गोल्डन बीड घालून झाले की या गॅप आपला पूर्ण भरून जातात. गोल्डन बीडच्या ऐवजी तुम्ही इथे मोती पण घालू शकता किंवा क्रिस्टल पण घालू शकता. आता लाल फूल आहे तर हिरवा क्रिस्टल पण इथे छान दिसतं. तर अशा प्रकारे आपल्याला हे फूल बांधून घ्यावं लागतं. इथे दोन लेअरचं पण बनवलं जातं बरं का. तर दोन लेअर करताना बाहेरून तुम्हाला आतमध्ये यायचं, म्हणजे आधी पाच एम एमच्या मोत्यांचं फूल करा, त्याला चार एम एमच्या मोत्यांचं फूल जॉईन करा आणि मग शेवटी तुम्हाला कमळ लावायचं.
जसं आत्ता आपण चार एम एमपासून चालू केलं ते पाच एम एमपासून करायचं, मग चार एम एम आणि मग कमळ. असं हे दोन लेअर तीन लेअर तर तुम्ही फूल बनवू शकता. फक्त त्याच्यात ट्रिकी आहे की तुमच्या तारा दिसता कामा नयेत. अगदी सुरुवातीलाच उठला आणि आपण कमळ बनवायला घेतलं असं करू नका. ह्याला खूप फिनिशिंगची गरज असते. फक्त अटॅच करणं असं नाही, तर एकाने एक तार आतमध्ये जायला पाहिजे आणि ती बाहेरून दिसायला नको. आपण जे बांधलंय ते फक्त कमळ आणि मोती एवढेच समोरून दिसायला हवे, तारा मात्र दिसायला नको. आता आपण हे मागचं जे फूल आहे तर ते कमळाला अटॅच करून घेणार. तर ते कसं घ्यायचं, कमळाच्या बाजूने आपल्याला होल्स आहेत, तर त्या प्रत्येक होलमधनं काढायचा तार, त्या बाजूच्या एका मोत्याला दोनदा गुंडाळायचा, परत आतमध्ये तार घालायची दुसऱ्या होलमध्ये, दुसऱ्या होलमधनं बाहेर काढलं की तिकडच्या बाजूचा जो कुठला मोती आहे ईच अँड एव्हरी मोती आपल्याला बांधायचा नाही. चार ठिकाणचे चार आणि हवं तर अजून एखादा एक्स्ट्रा टोकाला हवा तर पाचवा, एवढाच पॉईंटला आपल्याला बांधायचं. म्हणजे जवळजवळ तेरा मोती आहेत, तेरा मोत्यांमधले पाच मोती कुठलेही रँडमली आपल्याला बांधायचे आहे, जेणेकरून हे फूल कमळाला घट्ट बसेल आणि जेव्हा ह्याचा वापर होईल, कारण ह्याचा आपण पेंडंट तरी करणार किंवा कानातलं तरी करणार, तो जेव्हा वापर होईल तेव्हा हे लूज पडणार नाही. आपण आपला दागिना बनवताना असं बनवायचं ना की तो कुठेच कंप्लेंटला त्याला जागा नाही पाहिजे. आत्तापुरतं तयार केला आहे मग सोडून दिला आहे असं करू नका. म्हणजे तुम्हाला शंका येत असेल की नाही हे सुटलं तर किंवा हे तुटलं तर, तर ह्याच्यासाठी बी सेवन थाउजंड हा ग्लू चांगला आहे. तर तो तुम्ही जेव्हा तुमचं काम सगळं संपेल तिथे शेवटच्या ज्या गाठी आहेत, पहिल्या ज्या गाठी आहेत तारेच्या, तिथे दोन दोन ड्रॉप टाकून ठेवा, तसंच उलटं ठेवा चोवीस तासांसाठी आणि मग तुमचा जो दागिना आहे तो वापरण्यासाठी तयार होतो. आता हे बघा, हे कमळ आपलं ऑलमोस्ट रेडी झालं आहे. आपण पाच ठिकाणचं पाच मोत्यांना बांधून घेतलं आहे. राहिलेला तारा वरच्या बाजूला आपल्याला कट करायचा, शार्प कटिंग म्हणजे अगदी बाजूला जायचं आणि कट करायचा. हात लावून बघायचा आपल्याच दागिन्याला कुठे टोचतंय का, टोचत असेल तर तिकडे कटिंगची किंवा पकडीने दाबायची अशी गरज असते. मागून पण बघा फिनिशिंग किती छान आलं आणि समोरून पण तुम्ही बघू शकता. तर हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.